नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे 24 लाख रुपये किमतीमध्ये 700 स्क्वेअर फुटामधलं बार्शी रोडला वरवंटीच्या पुढे भांबरी चौक आहे, तिथं गेल्यानंतर गोडाऊन आहे. गोडाऊनपासून अगदी समोरच्या बाजूला सातपाणी मधलं 2 रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. स्वतंत्र बोर आहे, राहतं घर आहे. 24 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांना नक्की संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे या ठिकाणी बघू शकते 2 रूम, टॉयलेट, बाथरूम आणि स्वतंत्र बोर असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. भांबरी चौक मेन रोडपासून एक 500 मीटर अंतरावरती आहे. भांबरी चौकला गोडाऊन वगैरे लागतात, त्या लोकेशनपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी बघू शकता टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे, स्वतंत्र टॉयलेट आणि बाथरूम आहे. जागा 680 स्क्वेअर फूट जागा आहे आणि स्वतंत्र घर आहे. किंमत 24 लाख रुपये आहे. कमी किमतीत ज्यांना घर घ्यायचं असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. धन्यवाद.